भाजपचे अध्यक्ष अमित शाह यांनी आज नागपूरमध्ये संघ मुख्यालयात येऊन सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट घेतली. यावेळी दोनही नेत्यांमध्ये विविध मुद्द्यांवरती चर्चा झाल्याचं समजतंय. मोदी सरकारला काही दिवसांपूर्वीच 3 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने येत्या काही महिन्यांमध्ये राष्ट्रपती पदाची निवडणूक, त्याचबरोबर येत्या काही महिन्यांमध्ये राष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे.
भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह आज नागपुरात पोहोचले आहेत आणि काही क्षणांपूर्वी ते महाल परिसरातल्या संघ मुख्यालयात दाखल झालेले आहेत. विशेष म्हणजे भाजपचे अध्यक्ष अमित शाह आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आज एकाच विमानाने दिल्लीतून नागपुरात दाखल झाले होते. त्याच्यानंतर आता 4:30 वाजताच्या सुमारास अमित शाह संघ मुख्यालयात दाखल झालेले आहेत. या ठिकाणी त्यांची सरसंघचालक मोहन भागवत आणि सोबतच संघामध्ये क्रमांक 2 चे नेते भैयाजी जोशी यांच्यासोबत भेट होणार आहे. विविध मुद्द्यांवर या तिन्ही नेत्यांमध्ये चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या देशामध्ये राष्ट्रपती निवडणुकीचे वारे वाहत आहे आणि भाजपचा आणि खास करून NDAचा उमेदवार राष्ट्रपती पदासाठी कोण असणार आहे याबद्दल खलबतं सुरू आहेत. उमेदवार निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे त्या मुद्द्यावर या ठिकाणी संघासोबत भाजप अध्यक्ष चर्चा करतात का हे एक उत्सुकतेचा विषय आहे. त्यामुळे संघाचा शीर्ष नेतृत्व आणि भाजपचा शीर्ष नेतृत्व यांच्यामध्ये विविध मुद्द्यांवर खलबतं जे आहेत ते आज संघ मुख्यालयामध्ये सुरू आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP माझा, नागपूर.